पोलीस बॉईज संघटनेकडून आम्ही तोळणबाई रमेश गोरे यांचा अपक्ष उमेदवारी अर्ज नगराध्यक्षपदासाठी दाखल केला आहे. कारण बीड शहरातील 18 पगड जातीच्या युवकांनी एकत्र येऊन पक्षाला डावलून, जातीला डावलून आपल्या विकासाला मतदान करायचं आहे म्हणून पोलीस बॉईज संघटनेची उमेदवारी जाहीर केली. त्यामुळे आम्ही ह्या विकास, कारण बेरोजगार, सुशिक्षित बेरोजगार युवक आज बीड शहरामध्ये कित्येक युवकांना जातीपातीच्या राजकारणावर लढवलं जातंय, त्यांना जेलमध्ये घातलं जातंय. त्यामुळे या विकास म्हणजे मुस्लिम, दलित, मराठा, हिंदू जे सगळ्या जाती धर्मातील युवकांना रोजगार देण्याचं काम आम्ही नगराध्यक्षपदाच्या माध्यमातून करणार आहे. प्रत्येक समाजाला आम्ही समाज मंदिर देणार आहे आणि सर्वांच्या वयोवृद्ध लोकांची आम्ही मोफत आरोग्य सुविधा आणि मोफत त्यांच्या मुलांचं शिक्षण करणार आहे. हा विकासाची गोष्ट कुणी बोलत नाही, पण आम्ही सगळे यंग जनरेशन विकासाच्या दृष्टिकोनातून या पोलीस बॉईज संघटनेच्या माध्यमातून आज बीड शहराच्या राजकीय परिवाराला खिंडार देण्यासाठी हे सर्वसामान्य लोक परिवार आले. हे तुम्ही पाहिलं असता, आज तुम्ही पाहिलं असेल आम्ही शक्ती प्रदर्शन केलं. हे सगळे जी लोक आले होते, हे लोक स्वतःहून आलेले होते. यांना काय पेट्रोलला पैसे दिले नाही, यांना काय जेवायला जेवण दिलं नाही. हे सर्वांनी विकासाच्या बाबतीत आलेली लोक होती आणि हे पोलीस परिवारावर विश्वास ठेवून आलेली लोक होती. विकासाच्या दृष्टिकोनातून मुस्लिम समाजाला कब्रस्तान, मुस्लिम समाजातील मुलांना मोफत आरोग्य सुविधा आणि त्यांना मोफत शिक्षण, हेच मुस्लिम समाजातील युवकांना जे देणार आहे तेच आम्ही सर्व जाती धर्माच्या लोकांना देणार आहे. सुशोभीकरण आणि प्रत्येक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा असो, त्या पुतळ्याची उंची वाढवणार आहे आम्ही. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा पुतळा आहे, त्याचा पूर्णकृती पुतळा करणार आहोत आम्ही. इथं असणारी कंकालेश्वर मंदिर, आपला दर्गा, जे पण दर्गे आहे, त्याचं सुशोभीकरण करून या प्रत्येक समाजातील लोकांना एक दिशा देणार आहेत. आता इथं बीड शहरातील युवक तुम्हाला जेलमध्ये आंदोलन करून जाणारा नाही दिसणार. इथं सुशिक्षित युवक हा पोलीस भरती करून पोलीस झालेला दिसेल, नगरपालिकेमध्ये शर्ट इन करून नोकरीला लागलेला दिसेल. कारण आम्ही रोजगार, शिक्षण, संरक्षण, रोजगार आणि निवारा या मूलभूत घटनावर आम्ही लढणार आहोत. प्रत्येकाला आम्ही न्याय देणार आहोत, एवढी विनंती आहे.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.